नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण वाढत्या लोकसंख्येची कारणे म्हणजेच उच्च जननदराची जी काही कारणे आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या वाढत्या लोकसंख्येच्या कारणांच्या पार्श्वभूमी जर विचार म्हणजे समजून घ्यायचा प्रयत्न केला तर बघा की भारतातील लोकसंख्येमध्ये एकोणीसशे एक्क्यान एकावन्न नंतर म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न नंतरच्या काळात जी वाढ घडून आली ती समजून घेण्यासाठी भारतातील जननदर आणि मृत्यूदर याची आणि त्यातील बदलाची माहिती घेणं फार अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे दर हजार लोकसंख्यामागे प्रतिवर्षी जन्मणाऱ्या बालकांचं प्रमाण म्हणजेच आपण काय म्हणतो जननदर, आणि मृत्यूदर म्हणजे काय की दरवर्षी दर हजार म्हणजे प्रतिवर्षी दर हजार लोकसंख्यामागे मृत्यू पावणाऱ्या लोकांचं प्रमाण म्हणजेच मृत्यूदर. लक्षात आलं जननदर आणि मृत्यूदर. तर विद्यार्थ्यांनो, भारतातील जननदर जास्त आहे आणि मृत्यूदर हा त्याच्या तुलनेनं काय आहे, फारच कमी आहे. म्हणजे उच्च दन जननदर आणि वेगानं घटणारा मृत्यू हे भारतीय लोकसंख्येचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आपण व्हिडिओमध्ये गेल्या पाहिलेलंच आहे. तर लोकसंख्या वाढीचं जे मूळ आहे ते मूळ उच्च जननदरामध्ये म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार अकरा आजतागायत जी शेवटची जनगणना झाली या काळामध्ये भारतातील जननदरामध्ये व मृत्यूदरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसतो. तर विद्यार्थ्यांनो, हा जो काही बदल आहे म्हणजे जननदर आणि मृत्यूदर यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत म्हणजे उच्च जननदर यामुळे भारतात लोकसंख्येमध्ये वे वेगानं वाढ घडून आली. म्हणजे याचं कारण काय की मृत्यूदर आणि जननदर वेगाने झालेली जी काही घट आहे आणि लोकसंख्या वाढीस कारणीभूत आहे. यामुळं काय होतं की भारतातील लोकसंख्या वाढीच्या कारणमीमांसा देताना उच्च जननदराची आणि मृत्यूदर घटण्याची कारणे आपल्याला पाहणं अतिशय आवश्यक आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण भारतातील उच्च जननदराची कारणे किंवा वाढत्या लोकसंख्येची जी काही कारणे आहेत ती कारणे म्हणजे एकोणीसशे एकावन्न एकावन्न ते एक अकरा या काळामध्ये जननदरामध्ये झालेली जी काही घट आहे ती अजूनही जननदर खूप जास्त आहे. म्हणजे भारतातील जननदराची कारणे आपण पुढच्या ह्याच्यात पाहूया. तर हे जे काही मुद्दे आहेत वाढत्या लोकसंख्येचे किंवा जननदर वाढीची कारणे, तर पहिला मुद्दा महत्त्वाचा आहे की वैवाहिक सार्वत्रिकता.
वैवाहिक सार्वत्रिकता. तर बघा, म्हणजे विवाहाची जी काही सार्वत्रिकता आहे ती भारतात विवाह करण्याच्या स्त्री पुरुषांचे जे काही प्रमाण आहे ते प्रगत देशाच्या तुलनेनं खूपच मोठं आहे, हे तुम्हाला बी माहीत आहे. म्हणजे भारतातील फारच थोडे स्त्री पुरुष विवाह न करता तसेच राहतात असं दिसून येतं. क्वचित, शक्यतो नसतं तसं, पण विवाह करणे ही एक काय आहे, सामाजिक दृष्टीनं आवश्यक मानलं जात असल्यानं आपल्या भारत देशामध्ये हां, तर विवाह करणे ही सामाजिक दृष्टीनं आवश्यक असलेलं एक विधी म्हणतो आपण. तर बहुतेक सर्वजण काय करतात म्हणून या विधीमुळं सर्वजण विवाह करतात आणि त्यामुळं लोकसंख्येमध्ये वाढ घडून येत राहते. म्हणजे आपलं जास्त जास्तीत जास्त लोकसंख्या ही धार्मिकतेकडे वाहत गेलेली असल्यामुळं धर्माच्या अनुसाराने आपला जो काय आयुष्यातला विधी असतो तो विधी, त्या विधीपैकी विवाह हा एक करणं भागच आहे असं <coughs> इतरांचं मत असल्यामुळं काय केलं जातं, विवाहाची सार्वत्रिकता ही पाळली जाते. पुढचा मुद्दा असा आहे की बालविवाह. बालविवाह तर बघा, कमी विवाह कमी वयामध्ये विवाह होणाऱ्या स्त्री पुरुषांचे जे काही प्रमाण आहे हे भारतातच मोठे आहे. म्हणजे अल्पवयीन मुलींच्या विवाहाचे प्रमाण कमी होत असले तरी अठरा वर्ष पूर्ण होताच मोठ्या प्रमाणावर मुलींचे विवाह होतात आणि कमी वयात विवाह होत असल्यानं प्रजोत्पादनासाठी जो काही मोठा काळ आहे तो काळ उपलब्ध होऊन लोकसंख्येमध्ये जास्तीत जास्त वेगानं वाढ होताना आपल्याला दिसून येतं. पुढचा मुद्दा असा आहे की उष्ण हवामान. तर भारतातील हवामान उष्ण आणि त्याचाही परिणाम काय होतो की जननदर जननदरावर म्हणजे वाढत्या लोकसंख्येवर आपल्याला झालेला दिसून येतो. कारण उष्ण हवामानामुळे मुलं आणि मुली हे काय करतात, लवकर वयात येतात, म्हणजे आणि वयात आल्यानंतर लगेचच त्यांचं विवाहसुद्धा होतात. साहजिकच त्यांच्याकडून काय होतं की फार मोठा काळ लोकसंख्येमध्ये भर टाकण्यास मदत होते. हे आहे आपलं उष्ण हवामानामुळं. पुढचा मुद्दा आहे की दारिद्र्याचं मोठं प्रमाण. तर विद्यार्थ्यांनो, दारिद्र्याचा पगडा हा आपल्या भारत देशात आहेच, म्हणजे भारत हा दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे प्रमाण मोठे असणारा देश आहे. गरीब लोकांना मुले ही काय करतात, संपत्ती वाटतात. लक्षात आलं? तर मुलं जास्त असतील तर ती शेतात कामासाठी उपयोगी होतील किंवा मजुरीसाठी उपयोगी होतील, आपल्याला घरात हातभार लागेल, इतर कामे करण्यास उपयोगी पडतील. म्हणून काय करतात, मुलांना जन्माला घालण्याचं प्रमाण जास्त इथं आपल्या भारत देशामध्ये दिसून येतं आणि त्यामुळं काय होतं की दारिद्र्याचं प्रमाणसुद्धा वाढत जातं. पुढचा मुद्दा असा आहे की रूढी परंपराचा पगडा.
तर भारतीय समाज हा परंपरावादी आहे, धार्मिकवादी आहे, हे आपल्याला माहीतच आहे. तर या समाजातील लोकांवर बघा रूढी, परंपरा, धर्म, अंधश्रद्धा यांचा जोरात पगडा असल्यामुळं काय होतं की या घराण्याची जी काही परंपरा आहे, प्रत्येक घराण्याची परंपरा चालू ठेवण्यासाठी म्हणजे वंश टिकवण्यासाठी, वंशाचा दिवा म्हणतो आपण, वंशाचा मुलगा जन्माला येण्यास जो काय हट्टास असतो आपल्या प्रौढ व्यक्ती, आजी म्हणा आजोबा म्हणा, यांनी जो काय धरलेला हट्टास असतो तो किती मुले किती मुली झाल्या तरी मुलगा होईपर्यंत मुली काय करतात, होऊ दिल्या जातात आणि त्यामुळं काय होतं, जननदर उच्च राहिलेला असतो, म्हणजेच लोकसंख्येच्या वाढीमध्ये भर पडते. पुढचा मुद्दा असा आहे की एकत्र कुटुंब पद्धती. एकत्र कुटुंब पद्धती तर भारतातील बघा जननदर जास्त असण्यास एकत्र कुटुंब पद्धती फार मोठी त्याची जबाबदार. म्हणजे एकत्र कुटुंबामध्ये मुलं सांभाळण्याची जी काही अडचण अजिबात नसते, त्यामुळं अधिक मुले जन्माला घातली जातात. एकत्र कुटुंबामध्ये मुलांच्या पालनपोषणाची जबाबदारी सामुदायिकरित्या घेतली जातात. आजी आजोबा कशाला असतात? मुलं सांभाळायला, आणि आपले जे काही आईवडील आहेत ते आईवडील काम करण्यासाठी बाहेर जातात. तर अशा पद्धतीनं जो काय एकत्र कुटुंबामध्ये मुलांच्या पालनपोषणाची जबाबदारी सामुदायिकरित्या घेतली जाते आणि त्यामुळं काय होतं की अधिक मुले जन्माला घातली जात असल्याचं आपल्याला हे चित्र एकत्र कुटुंबामध्ये दिसून येतं. पुढचा मुद्दा असा आहे की परिणामकारक नियंत्रणाचा अभाव. परिणामकारक नियंत्रणाचा अभाव. तर विद्यार्थ्यांनो, भारतामध्ये बघा स्वातंत्र्योत्तर काळामध्ये लोकसंख्या नियंत्रणासाठी ज्या योजना आणि कार्यक्रम शासकीय पातळीवर आखले किंवा राबवले गेले ते परिणामकारक नसल्यानं काय होतं की जननदरामध्ये फार मोठ्या वेगानं घट होऊ शकले नाही आणि त्याचा परिणाम काय की लोकसंख्या वाढीच्या प्रश्नाकडे पुरेशा गांभीर्याने सुद्धा पाहिलं गेलं नाही. म्हणून काय होतं की इथं नियंत्रणाचा अभाव असल्यामुळं इथं लोकसंख्या वाढीस चालना मिळाली. पुढचा मुद्दा असा आहे की कुटुंब नियोजन कार्यक्रमाला मर्यादित प्रतिसाद. द देशामध्ये बघा लोकसंख्या नियंत्रणासाठी कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम हाती घेतला किंवा राबवला गेला, मात्र याला प्रतिसाद किती लोकांनी दिला? मर्यादित लोकांचाच होता. आणि याचा उलट परिणाम काय की हा कार्यक्रम बदनामसुद्धा झाला. हे तुम्ही लहानपणी ऐकलं पण असेल. म्हणजे राज राजीव गांधीच्या काळामध्ये नसबंदी वगैरे ही जी काही प्रकार होता तो नसबंदी प्रकार हा पूर्ण म्हणजे हा कार्यक्रम बदनाम केला गेला आणि त्यानंतर कुटुंब कल्याण कार्यक्रम ला राबवण्यात आला. म्हणजे हम दो हमारे दो वगैरे असं तुम्ही ऐकून असाल. आणि परंतु त्यालासुद्धा पुरेसा प्रति प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यामुळं कुटुंबाचा आकार लहान ठेवण्याच्या बाबतीत यश आले नाही आणि त्याचा परिणाम काय झाला, कुटुंब नियोजन कार्यक्रमाला मर्यादित प्रतिसाद मिळाल्यामुळं क वाढत्या लोकसंख्येला त्यात भर झाली. पुढचा मुद्दा आहे की निरक्षरतेचे मोठे प्रमाण.
जननदरावर शिक्षणाचा सुद्धा परिणाम होतो. म्हणजे विवाहित जोडप्याला मिळालेले शिक्षण आणि त्यांनी जन्माला घातलेल्या मुलांची संख्या यामध्ये काय असतो, व्यस्त संबंध असल्याचं आढळतं. म्हणजे काय की भारतात निरक्षरतेचे प्रमाण जास्त असल्यानं आणि विशेषतः बघा स्त्रियांमधील साक्षरतेचं प्रमाण कमी असल्यानं जननदर जास्त असतो. म्हणजे हम दो हमारे दो मर्यादित कुटुंब ही कन्सेप्ट जर त्यांना माहीतच नसेल, त्यांच्यामध्ये निरक्षरता भरभरून असेल तर ह्या गोष्टी सांगणं फार कठीण असतं. आणि म्हणून निरक्षरतेचं प्रमाण मोठं असल्यामुळं काय झालेलं आहे, लोकसंख्येमध्ये वाढ झालेली आहे. शेवटचा मुद्दा असा आहे की राहणीमानाची निकृष्ट पातळी. तर विद्यार्थ्यांनो, निकृष्ट राहणीमान आणि जननदर यामध्ये सहसंबंध असल्यामुळे कोरिलेशन, तर या म्हणजे जननदर आणि निकृष्ट राहणीमानाचा जर सहसंबंध असल्याला एकमेकावर, तर शास्त्रीय दृष्टिकोनाचा जर विचार केला तर ते सिद्ध झालेलं आहे. म्हणजे लोकांची जीवनमानाची पातळी जेवढी उच्च तेवढी जननक्षमता कमी असते असं आपल्याला या सर्वेक्षणावरून लक्षात आलं. म्हणजे भारतामध्ये दारिद्र्य मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळं तेथील बहुसंख्य लोकांनी राहणीमानाची पातळी ही निकृष्ट दर्जाची आहे आणि त्यामुळं भारतातील जननदर हा काय उच्च प्रतीचा आहे हे तिथं आपल्याला या सर्वेक्षणामध्ये दिसून आलं. म्हणजे दरवर्षी दर दहा वर्षाने जी काही जननदराची गणना होते, म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते अकरा दोन हजार अकरा या काळामध्ये मृत्यूदरामध्ये जननदरापेक्षा अधिक वेगाने घट झालेली दिसते. आणि एकोणीसशे एक्कावन्नमध्ये मृत्यूदर हा जवळजवळ सत्तावीस पॉईंट चार टक्के होता, त्यात सातत्याने घट होऊन बघा दोन हजार अकरामध्ये तो सात पॉईंट एकपर्यंत खाली आला. म्हणजे काय की किती मोठा बदल बघा, जननदर आणि मृत्यूदरामध्ये मोठ्या प्रमाणात असलेली जी काही तफावत आहे आणि उच्च जननदरामुळे भारतात म लोकसंख्यात व वेगाने जी काही वाढ घडून येईल घडून आलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की जननदर आणि मृत्यूदरामध्ये वेगाने झालेली घट आणि लोकसंख्या वाढीस कारणीभूत ह्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळं भारतातील लोकसंख्या वाढीची जी काही कारणे आहेत ही कारणे वेगवेगळ्या मुद्द्याने आपण इथं स्पष्ट केलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much. Next व्हिडिओमध्ये पुन्हा नव्यानं आपण नवीन मुद्द्याचा विचार करूया. So thank you so much.